मित्रो, संवाद प्रभावी स्वरूपाचा व्हावा, संवाद हा आनंदी व्हावा, प्रेरणादायी व्हावा, उत्साहवर्धक व्हावा, नातं घट्ट करणारा व्हावा, नातं निकोप करणारा व्हावा. कुटुंब व्यवस्था ढासळत जी चाललेली आहे त्या ढासळणाऱ्या कुटुंब व्यवस्थेला मजबूत कन्ना देणारा संवाद व्हायला हवा असं अनेकांना वाटत आहे. शब्दांनी पेटतात घरे आणि दारे देखील असं म्हटलेलं आहे एका कवीनं. शब्दच घडवतात, शब्दच रडवतात. म्हणून शब्द अतिशय प्रभावीपणे, अचूकपणे वापरणं, वाक्य अतिशय सकारात्मक वापरणं अतिशय गरजेचं झालेलं आहे. कारण आता माणसांची दिवसेंदिवस मनोवृत्ती बदलताना दिसते. एक काळ असा होता, घरातले मुख्य कुटुंबातला प्रमुख किंवा शिक्षक, गावातला प्रमुख, गावातली मोठी माणसं सहज शिवी देत बोलायचे, तरी लोकांना त्यामुळं ते नातं तुटायचं नाही. आता एखाद्या शब्दामध्ये सुद्धा इकडी तिकडी झाला ना, नाताचे तुकडे तुकडे होऊन चाललेत. कोणालाच कोणाचं काही सहन होणं आता अवघड होऊन गेलेलं आहे. म्हणून प्रत्येक शब्द तोलून मोलून वापरणं आता गरजेचं झालेलं आहे. आता सहन करण्याची कॅपॅसिटी, समजून घेण्याची कॅपॅसिटी समाजाची संपत आलेली आहे. समाज आता अतिशय कमकुवत झालेला आहे. कमकुवत नातेसंबंध ह्या जगासमोरचं आता आव्हान झालेलं आहे. ह्या कमकुवत झालेल्या नातेसंबंधाला, खिळखिळ झाल्या कुटुंब व्यवस्थेला सावरून धरण्यासाठी संवाद कौशल्ये एक चांगली भूमिका पार पाडू शकेल असा माझा विश्वास आहे. म्हणून हा विषय मागील काही दिवसापासून मी मांडत आहे. त्याचे अनेक सकारात्मक फोन, सकारात्मक मॅसेज मला येत आहेत. ही मला आनंद देणारी गोष्ट आहे. मित्रो, प्रभावी संवाद कौशल्यामुळे प्रभावी नातेसंबंध तयार होऊ शकतात यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. कारण कमकुवत नातेसंबंध हे कशाला जन्म देतात? कमकुवत संवाद कशाला जन्म देतात? कमकुवत संवादातून संघर्ष, कमकुवत संवादातून गैरसमज, दुबळ्या संवादातून दुबळी रिलेशनशिप तयार होत असते.
आणि ही आनंदही नसते. गैरसमजावर आधारलेली, प्रेमाचा अभाव असणारी, ही जी काही नातेसंबंधाची व्यवस्था आता निर्माण होते आहे ती आनंददायी नाही आहे मित्रांनो. काही कुटुंबामध्ये घटस्फोट घेऊन एकत्र राहणाऱ्या कुटुंबाची संख्या आता वाढते आहे. घटस्फोट घेऊन एकत्र राहणं म्हणजे काय? एकमेकाची मनं तुटलेली आहेत पण ते उगं नाईलाज म्हणून एकत्र राहतात. अशा कुटुंबाची भारतामध्ये संख्या वाढलेली आहे. आणि मग भारतात घटस्फोटाचं प्रमाण कमी आहे असं आणि अमेरिकेमध्ये, रशियामध्ये, इतर देशामध्ये ते प्रमाण जास्त आहे असं काही जण म्हणतात. पण इथं त्या घटस्फोटाचे प्रमाण वाढलेल्यापेक्षा इथं घटस्फोट न घेता घटस्फोटाच्या पद्धतीनं जगणाऱ्या कुटुंबाची संख्या भयानक झालेली आहे. याचा विचार आता करण्याची गरज आहे. लोकांना नात्यापेक्षा स्वार्थ महत्त्वाचा झालेला आहे. नात्यापेक्षाही अपमतलबीपणा खूप वाढलेला आहे. मीपणा अतिशय संकुचित मनोवृत्ती अतिशय वाढून गेलेली आहे. याचा वीट येतोय अशी मला अतिशय ही खेदजनक गोष्ट आहे. मित्रो, यातून समाजाला, राष्ट्राला सावरणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे एक प्रयोग म्हणून, एक प्रभावी मार्ग म्हणून ह्या प्रभावी संवादाचा मी आपल्यासमोर विचार ठेवत आहे. सर्वसाधारणपणे जसं भिंत बांधण्यासाठी तिथं बसणारा त्या भिंतीला जो काही दगड आवश्यक असतो त्या तसाच घोळलेला नीट छाटलेला दगड जसा गरजेचा असतो, अशा नीट छाटलेल्या, नीट व्यवस्थित केलेल्या दगडाने जशी इमारत बांधली जाते तसं अशा नीट, योग्य, समर्पक शब्दाने, प्रेरणादायी, उत्साहवर्धक, सन्मानजनक शब्दाने नातेसंबंधाचं घर बांधलं जातं. नाहीतर काय चाललंय? एका कवीनं म्हटलंय, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. केवळ सांगण्यापुरते नाते झालेले आहेत, जगण्यापुरती नाती संपत आलेली आहेत असं एकंदरीत चित्र हळूहळू तयार होताना दिसते. कोणाला कोणी बोलतही नाही आणि सहनही होत नाही अशी अवस्था झालेली आहे. म्हणून या नातेसंबंधाबद्दलचा गांभीर्याने समाजाने विचार करणं आता गरजेची गोष्ट झालेली आहे.
प्रभावी संवाद व्हावा असं वाटत असेल तर एकमेकाविषयी जिव्हाळा, प्रेम, आपुलकी, माया, स्नेह असणं अतिशय गरजेचं आहे. केवळ शब्द नीट निवडले म्हणजे प्रभावी संवाद होत नसतात. एकमेकाची गोडी असली पाहिजे तरच प्रभावी संवाद होत असतो. संत तुकोबारायांनी असं एका ठिकाणी म्हटलेलं आहे की मनी वसे त्याचे आवडे उत्तर, समाचार घ्यावा ऐसे वाटे. मनी वसे त्याचे आवडे उत्तर, समाचार घ्यावा असे ऐसे वाटे. म्हणजे जो व्यक्ती आपल्या मनात बसलेला असतो त्याचा समाचार घ्यावा म्हणजे त्याच्याविषयी विचारपूस करावी असं मनातून वाटते. जी माणसं आपल्या मनात बसलेली असतात त्यांच्यासोबत होणारा संवाद हा आनंददायी, प्रेरणादायी, उत्साहवर्धक, आत्मविश्वासवर्धक आणि जगण्याची रुची आणि अभिरुची वाढवणारा असतो. आणि हे म्हणून नात्यातला गोडवा वाढल्याशिवाय संवादातला गोडवा वाढणार नाही. कोरड्या शब्दाने, कोरड्या फुलोऱ्या शब्दाच्या फुलोऱ्याने फक्त आवाज होतात शब्दांचे, नात्यांमध्ये सुगंध नाही निर्माण होत. नात्यांमध्ये सुगंध निर्माण करण्याचं कार्य प्रेम, जिव्हाळा, स्नेह, माया, ममता, एकाविषयीचा सन्मान या गोष्टीने नात्यातला सुगंध तयार होतो. असा सुगंध निर्माण करणं हे मानवजातीच्या समोरचं आता आव्हान झालेलं आहे. काही जण भाषा बोलत असताना भाषा प्रभावी व्हावी असे वाटते, पण भाषा ही साधी, सोपी, आपली वाटली पाहिजे. काही जण आपला प्रभाव, फक्त आपला प्रभाव टाकणं, जाय खड्ड्यात दुसरं काही का सांगणार, पण आपल्याला मिरवून घेण्यासाठी आपल्याला फक्त पांडित्याचं प्रदर्शन करून, वा, एक जण म्हणला काय बोलला बाबा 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 बाबा, काय ते शब्द होते बाबा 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 म्हणला. एक पांडित्यपूर्ण बोलणाऱ्याचं ऐकून ग्रामीण भागातला एक माणूस म्हणाला, काय बोलला, काय बोलला बाबा म्हणालात ना, पण काय बोलला हे कळलंच नाही ना. तुम्हाला मला समजून सांगाल का थोडं, काय बोलला त्यानं? काय ते इंग्रजीचे शब्द, काय ते संस्कृतचे शब्द, काय ते पंडितांचे काव्यपंक्ती, मोरोपंत, अमुकपंत, तमुकपंत, काय काय ग म्हटला त्यानं, सांगत होता गौरव करताना. पण ते म्हणला ते मला इंग्रजी कळत नाही, ते संस्कृतही कळत नाही, त्यामधले दुसरं काहीच कळत नाही. मराठीत बोलायचं तर मराठीत बोल, संस्कृत बोलायचं तर संस्कृतचे लोक ऐकायला येतील ना तुझं, ते ते बोल, इंग्रजी ज्याचं येते त्याने इंग्रजीत बोल.
पण इंग्रजीतले शब्दही आता काही अनिवार्य आहेत, हे आपण नाही म्हणत, परंतु पुढच्या माणसाला कळेल अशा भाषेत बोलणं म्हणजेच तुम्ही इतरांच्या मनात अधिराज्य करणं आहे. लोकांनी तुमच्याविषयी जिव्हाळा, प्रेम निर्माण झालं पाहिजे तुमच्या वाणीतून. लक्षात आलं? चतुराई बोलण्यामध्ये, चतुराई आणि डावपेच बोलण्यामध्ये, ही डावपेच आणि चतुराई हे मानवी मूल्यात बसत नाही अशा, आणि मानवी नातेसंबंध तयार होत नाहीत. स्वतःला अहंकाराचे फुलोरे फुलवायचे आणि सज्जन माणसांच्या अपमान करायचा, असा काही मूर्खपणा काही ठिकाणी होताना दिसतो. मित्रो, भाषेमध्ये गोडवा, भाषेमध्ये नम्रता आणि भाषेमध्ये दुसऱ्याला आधार देणं, धीर देणं, दुसऱ्यांचा आदर करणं हे या भाषेतून घडलं पाहिजे. तरच माणसं जोडली जातात आणि माणसं जोडलीच गेली तरच माणसं घडवता येतात आणि माणसं घडवली तरच देश घडवता येतो. माणसं तोडून टाकायची, देश घडवण्याची भाषा करायची, जातीच्या नावात जातीवाचक बोलायचं, जातीद्वेष मूलक बोलायचं, भेदाभेदाचं बोलायचं, माणसं कशी जोडली जाणार आहेत? नाही जोडली जाणार. माणसं तोडून देश घडत नसतो, देश जोडता येत नसतो. तर मित्र, तर भाषेमध्ये आणि बोलीभाषा या संदर्भात काही पणाच्या मनामध्ये एक प्रकारे गैरसमज आहे. बोलीभाषा म्हणजे ग्रामीण भागामध्ये जी माणसं आपापली बोली बोलतात, परंपरेनं आलेली जी भाषा बोलतात त्याला बोलीभाषा म्हणतात. आणि ती परंपरेने आलेली भाषा बोलणं म्हणजे गावंढळपणा, अशुद्धपणा असे काही लोक त्यांच्यावर शिक्के मारतात आणि मोकळे होतात. मित्र हो, आज ज्याला प्रमाण भाषा म्हणतो ती कोणाची तरी एकदा बोलीच आहे. आपण एखाद्याला राजाश्रय मिळतो ज्या बोलीला ती प्रमाण बनते. मग बोली भाषेत बोलणाऱ्यांची संख्या किती आहे आणि प्रमाण भाषेत बोलणाऱ्यांची संख्या किती आहे? प्रमाण भाषा शासकीय व्यवहारामध्ये, पत्रव्यवहारामध्ये, औपचारिक पत्रव्यवहारामध्ये जी प्रमाण भाषा वापरली जाते ती प्रमाण भाषा वापरणारे घरी बोलीच बोलतात. बोली बोलणाऱ्यांचं प्रमाण 70-80% जास्त आहे.
असं असतानाही काही लोकांना बोली भाषेचा वापर करायला, बोलीतले शब्द वापरायला एक कमीपणा वाटतो. याचं कारण काय? इथं आम्हाला सांगून ठेवलेलं आहे की असं बोलीतलं बोलणं, बोली भाषेतलं बोलणं, गावाकडचं बोलणं आहे ते, अरे ते गावाकडचं आहे का रे असं म्हणतात. म्हणजे अशा पद्धतीनं आम्ही आमच्याच संस्कृतीला, भाषा एक आपली संस्कृती असते, आमच्या पोशाखाला, आमच्या संस्कृतीला, आमच्या खानपानाला आम्ही आता नावं ठेवलेत आणि लोकांचं ते डोक्यावर घेऊन मिरवणं चालू आहे. अरे आपलं ते ओरिजिनल असते, आपल्या भाषेत आपल्याला संवाद साधता आला पाहिजे. हां, जेव्हा आपली माझी बोली दुसऱ्याला कळत नसेल त्यावेळेस मला जर त्याच्याशी बोलण्याची गरज असेल तर मी त्याच्या भाषेत बोलेल ना मग. तर बोली भाषा ही कमी दर्जाची असते. हा जो मूर्खपणा आमच्या मनामध्ये रुजवलेला आहे, हे अज्ञान जे आमच्या मनात रुजवलेलं आहे, आमच्या मनात जे हा गैरसमज करून दिलेला आहे, यातून आता समाजाला बाहेर येणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत आम्ही बोली भाषेमध्ये बोलत नाही, आपल्या भाषेत जोपर्यंत आम्ही संवाद साधत नाही, तोपर्यंत गोडवा तयार होत नाही, ते लोकांना कळत नाही. हां, कळणाऱ्या भाषेत बोलणं म्हणजे संवाद प्रभावी होणं आहे. न कळणाऱ्या भाषेत बोलणं म्हणजे प्रभावी संवाद नव्हे. प्रभावी संवाद म्हणजे काय, तर बोलणारा, पुढचा बोलणारा आणि आपण याच्यामध्ये एकमेकाला ती कळणं महत्त्वाचं आहे पहिल्यांदा, समजणं महत्त्वाचं आहे पहिल्यांदा, आणि ते शब्द सन्मानजनक, आत्मविश्वास वाढवणारे, प्रेरणादायी, उत्साहवर्धक आणि विषयाचं आकलन सहजतेनं करून देणारे असले पाहिजे. विषय जास्तीत जास्त अवघड करून सांगण्यासाठी अवघड अवघड शब्द वापरायचे आणि काहीच कळू द्यायचं नाही, असा काही जणांचा डाव आहे. हा डाव आपण उधळून लावला पाहिजे ना. अशा डावबाज लोकांचं कौतुक करणं थांबवलं पाहिजे, नाहीतर अशी संस्कृती तयार होईल आणि त्या संस्कृतीला आपण खतपाणी घालत राहिलो तर मग तुमचं जे ओरिजिनल आहे तेच मागं पडून जाईल. याचाही विचार आता करणं गरजेचं आहे. म्हणजे प्रभावी संवाद कौशल्यामध्ये की भाषा कळणं एकमेकाला ही प्रभावी संवादाचं महत्त्वाचं घटक आहे. आणि हे लक्षात ठेवा, भाषेमध्ये थोडा गोडवा असणंही अतिशय गरजेचं आहे. वाक्य रसात्मक काव्यम असं एका ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे त्याचं मी समजून सांगतो. तिथे एक वाक्य ती एक देणं गरजेचं होतं म्हणून ती मी व्याख्या दिलेली आहे. रसपूर्ण वाक्य म्हणजे काव्य. रसपूर्ण वाक्य असणं आपलं गरजेचं आहे. आपल्या बोलण्यामध्ये थोडा रस असला पाहिजे.
वेगवेगळ्या रसांचे प्रकार आहेत, ते आपण पुढच्या भागात बघूया. तो एक स्वतंत्र व्याख्यानाचा विषय आहे. तर दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आपण जे काही बोलतोय त्या बोलण्याला काहीतरी अर्थ असणं, ही अर्थपूर्णता अतिशय गरजेची आहे. भाषेमध्ये तर अर्थच नसेल, आपण काय बोला, पहिलं वाक्य काय बोललंय, दुसरं वाक्य काय बोललंय, समजा त्या दोन वाक्याचा काही संबंधच लागत नसेल तर संवाद अर्थपूर्ण होत नाही. म्हणून संवाद अर्थपूर्ण होण्यासाठी जी वाक्यसंगती असणं गरजेचं आहे. का मागचं वाक्य, पुढचं वाक्य आणि आता उच्चारत असणारे वाक्य याच्यातली मेळ बसवला तरच संवाद अर्थपूर्ण होतो. आपण संवाद अर्थपूर्ण होण्यासाठी कुठल्या विषयावर आपण बोलत आहोत, हां, जो दोन व्यक्ती एकत्र आल्यानंतर आपल्याला कोणत्या विषयावर बोलत आहोत हे माहीत पाहिजे, त्या विषयाचं ज्ञान पाहिजे, तरच ते संवाद. विषयच कळत नसेल एखादा तर माझा पुढच्यासोबत तो पुढचा माणूस माझ्याशी खूप बोलायला लागलाय पण मला तो विषयच कळत नाही समजा, तर संवाद अर्थपूर्ण होणार नाही. म्हणून संवाद अर्थपूर्ण होण्यासाठी ज्या विषयावर बोलतो आहोत आपण तो विषयसुद्धा आपल्याला कळला पाहिजे. त्यासाठी पहिल्यांदा तो विषय समजून घेणं प्रभावी संवादासाठी अतिशय गरजेचं असतं. तर मित्रो, या प्रभावी संवादाचे जे काही महत्त्वाचे घटक मी तुम्हाला सांगितलेले आहेत, त्यासाठी प्रभावी संवाद होण्यासाठी भाषा समजून घेणं, भाषेला काय म्हणायचं आहे हे समजून घेणे गरजेचं असते. बऱ्याचदा काय असते, भाषेमध्ये काही म्हणी असतात, वाक्प्रचार असतात, ते म्हणी कळल्या नाही, वाक्प्रचार कळला नाही तरी संवाद प्रभावी होणार नाही. म्हणून भाषेची संरचना, भाषेमध्ये कोणकोणते घटक आहेत, भाषे ते आपल्याला कळलं पाहिजे, शब्द कळलं पाहिजे, वाक्य कळलं पाहिजे, त्याचे शब्दांचे अर्थ कळले पाहिजे, तरच संवाद आपला प्रभावी होऊ शकतो. म्हणून भाषाविषय सर्वांना शिकवणं, विशेषतः बोलीभाषा असो, प्रमाण भाषा असो, ह्या सगळ्यांना शिकवणं आणि ती अनिवार्य करणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. तुम्ही महाराष्ट्रात राहता तर प्रत्येकाला मराठी भाषा नीट बोलता आली पाहिजे, नीट समजली पाहिजे, नीट संस्कृतीसह कळली पाहिजे. भाषा शिकवताना केवळ भाषा शिकून चालत नाही, त्यांना इतर दुसऱ्या संस्कृतीतल्या लोकांना आपली संस्कृती देखील समजून सांगावी लागेल. केवळ भाषा शिकून चालणार नाही, तर संस्कृतीचा परिचय आणि मग भाषा मग भाषेचं शास्त्र, मग साहित्यशास्त्र, हे सगळे विषय पुन्हा आले पाहिजे. तर मित्रो, तर बॉडी लँग्वेज हा सुद्धा तुमचा संवाद प्रभावी करणारा महत्त्वाचा घटक आहे. हा बॉडी लँग्वेज, देहबोली अतिशय गरजेची आहे. देहबोली आणि भाषा, प्रभावी संवाद याचा जवळचा संबंध आहे. जेव्हा तुम्हाला एखाद्याचं अभिनंदन करायचं आहे आणि अभिनंदन करताना तुमच्या देहबोलीतून आनंद व्यक्त झाला नसेल, आनंद व्यक्त होत नसेल, तर त्या तुम्ही जे अभिनंदन म्हणता आहात आणि त्याचं कौतुक करण्याचा प्रयत्न करत आहात ते सगळं उष्ण अवसान ठरेल मित्रांनो. म्हणून तुमच्या बॉडीमधून ते प्रेम व्यक्त झालं पाहिजे. त्याचा सन्मानजनक शब्दांचा उच्चार करत असताना सन्मानजनक भाव सुद्धा चेहऱ्यावर असणं अतिशय गरजेची गोष्ट असते. म्हणून देहबोलीकडे विशेष लक्ष देणं हे प्रभावी संवादासाठी अतिशय गरजेचं असतं. पुढच्या एका भागामध्ये आपण आणखीन या बॉडी लँग्वेज आणि म्हणजे देहबोली आणि भाषा याचा उपयोग, प्रभावी उपयोग कसा करायचा या संदर्भात चर्चा करणार आहोत. मित्रहो, आता आपली भाषा समजून घेत असताना मराठी भाषा समजून घ्यायची आहे. तर मराठी भाषा समजून घेत असताना त्या मराठी भाषेमध्ये इतर कोणकोणत्या भाषेतले शब्द आलेले आहेत आणि ते आता कोणकोणते अनिवार्य होऊन बसलेले आहेत, त्या शब्दाऐवजी जर आपण दुसरा शब्द वापरला तर कदाचित संवादामध्ये अडथळे येऊ शकतील. एकदा एका वक्त्याने एक उदाहरण सांगितलेलं मी तुमच्या समोर ठेवतो. देईदास फुलारी सरांनी एकदा एका व्याख्यानात एक उदाहरण सांगितलं. ते असं म्हणाले की एका वक्त्याचं भाषण चालू होतं आणि त्या वक्त्याचं भाषण चालू असताना एक काकाचा फोन वाजला आणि तेथे फोन बंद होत नव्हता. तेव्हा त्या वक्त्याने सांगितलं, काका भ्रमणध्वनी बंद करा ना. तेव्हा त्याला ते काय कळच ना भ्रमणध्वनी म्हणजे काय त्या काकांना. तेव्हा म्हटले, अहो ते तुमचा मोबाईल बंद करा ना. तेव्हा त्यांना कळलं की मग तो काका म्हणाला, अहो मग नीट बोला ना, मग जे मला कळते त्या भाषेत बोला ना. मग ते जो शब्द त्या भाषेत जर रुळलेला असेल तर तो शब्द वापरायला काही हरकत नाही, पण जो शब्द दुसऱ्या भाषेतला शब्द आहे तो रुळलेलाच नाही, रुजलेलाच नाही, त्यापेक्षा रुळलेले आणि रुजलेले शब्द जर आपल्या भाषेत असतील तर दुसऱ्या भाषेतील शब्द विनाकारण आपल्याला दुसरी भाषा येते हे सांगण्यासाठी आपण जेव्हा शब्द वापरत राहतो आणि त्या भाषेत यामुळे भाषेमध्ये क्लिष्टता, दुर्बोधता निर्माण होत असते.
ही दुर्बोधता, क्लिष्टता ही प्रभावी संवादातला अडथळा आहे. प्रभावी संवाद दुर्बोध भाषेमुळे प्रभावी संवाद कसं होईल? एकमेकाचं कळलंच नाही तर कसं कळणं प्रभावी संवाद होणार आहे? म्हणून प्रभावी संवाद होण्यासाठी या भाषा कळणं जसं गरजेचं असते तसं एकमेकाची मनं देखील कळली पाहिजे, एकमेकाचं भावना कळल्या पाहिजे, एकमेकाचे विचार कळले पाहिजे. एकमेकाच्या भावना विचार जसं कळणं गरजेचं आहे तसं एकमेकाची पार्श्वभूमी देखील कळणं गरजेचं आहे. एखादा पुढचा व्यक्ती कुठल्या परिस्थितीमध्ये जात आहे आपल्याला कळलं पाहिजे. आता एखादा व्यक्ती, समजा आपण एखाद्या व्यक्तीला भेटायला गेलात, तुम्ही बिमार आहे, पण तो कुठल्या आजाराने बिमार आहे आपल्याला माहीत नाही. समजा त्याचे दोन्ही हातच काम करत नाही आणि तुम्ही त्यांना नमस्कार असं म्हणायला लागला, तो तो हातच वरी करणार आहे, असं नमस्कार करणं अपेक्षित आहे. तुमच्या मनात राग आला, याला भेटायला आलो, नमस्कार करायला तर साधं हात वर करायला तयार नाही हा, आणि टका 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 बघा लागलाय, असं तुमच्या मनामध्ये एक प्रकारचा ग्रह तयार होऊ शकतो आणि त्याच्यासोबत होणारा मग संवाद आहे तुमचा अर्थपूर्ण होऊ शकणार नाही, कारण गैरसमज झालाय. जेव्हा एकमेकाविषयीचा गैरसमज, एकमेकाविषयीचा द्वेष, एकमेकाविषयीचा मत्सर, एकमेकाविषयीचा राग, हे जर घटक असतील तर संवाद प्रभावी होत नाही. तर एकमेकाविषयीचे रिलेशनमध्ये जी पारदर्शकता असेल, एकमेकाविषयीचं प्रेम असेल आणि एकमेकाविषयीचा आदर आणि सन्मान असेल तरच संवाद हा प्रभावी होऊ शकतो. संवादाच्या अनुषंगाने आणखीन काही मुद्दे मी पुढच्या भागात मांडत जाणार आहे. केवळ पुढील 8 दिवस या संवादाच्या अनुषंगानं वेगवेगळे पैलू घेऊन आपण बोलणार आहोत. तर पुन्हा भेटूया. मी प्राध्यापक डॉक्टर hanumantbhopale आपल्याला आदरपूर्वक नमस्कार करून थांबतो. जय हिंद.